बहीण योजना अखेर आनंदाची बातमी आलेली असून सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. बऱ्याच लाडक्या बहिणींनी कमेंट केली की सरकारने खूप चांगला निर्णय घेतला, पैसे लवकर वाटपासाठी जे सरकारने निर्णय घेतलाय आम्ही त्याचे आभार मानतो असं लाडक्या बहिणींनी सांगितलेलं आहे. अखेर आता सरकारने लाडक्या बहिणींचं ऐकलेलं असून मोठा निर्णय आता काही मिनिटांपूर्वी जाहीर झाला. आपण कालच सांगितलं होतं की सरकार आज काही ना काही निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. त्यातच आज मोठी खुशखबर आलेली असून आता लाडक्या बहिणींनो पहिल्या टप्प्यामध्ये पैसे वाटप केले जाणार आहेत. आता पहिल्या टप्प्यात तुमचं नाव जर सरकारने घेतलं तर आता कोणत्याही क्षणी तुमच्या बँक खात्यात एक हजार पाचशे ऑगस्ट ते जमा होतील. पण सरकार आता गणेश उत्सवामुळे आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचा हप्ता पण सर्वांना देणार आहे. हे पैसे पण तुम्हाला पाहिजे असतील तर सरकारने सांगितलेलं एक काम करा. सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा, कारण खूप फायद्याचा व्हिडिओ ठरणार आहे. असा व्हिडिओ तुम्हाला दुसरीकडे बघायला मिळणार नाहीये. तसेच आता कोणत्या जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता सर्वात आधी वाटप केला जाणार आहे त्या जिल्ह्यांची पण नावे सांगणार आहे, कारण तुमच्या जर जिल्ह्याचं त्यामध्ये नाव असेल तर मग तुम्हाला पण लवकरात लवकर हप्ता मिळून जाईल. मग तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधी मिळेल सर्व काही बघण्यासाठी आता फक्त दोन मिनिटे वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून लाडकी बहीण योजनेची बातमी रोजची रोज सर्वात आधी बघायला मिळणार आहे. व प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये सांगायचे आहे. तुम्ही तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये सांगितले की तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधी मिळेल ती माहिती आपण देणारच आहोत, कारण आता तेरा जिल्ह्यात सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत. तर चला आता त्या तेरा जिल्ह्यांची नावे सर्व काय माहिती आपण बघूयात. तर आता बघा, जे कोणी व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांचे खूप मोठे फायदे होणार आहेत. नेमका फायदा काय होईल ते सांगतो. तर इकडे बघा, मला माहिती आहे बऱ्याच जणांना गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये हप्ते मिळत नव्हते, पण आता इथून पुढे शंभर टक्के मिळतील, कारण सरकार सर्वांना गॅस सिलेंडरचा हप्ता देणार आहे. त्यासाठी काय करायचे ते या व्हिडिओमध्ये आपण सांगितले आहे. ते जर काम तुम्ही पूर्ण केले तर गॅस सिलेंडरचा हप्ता पण कोणत्याही क्षणी तुम्हाला मिळून जाईल. व काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला होता त्यांना आता गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळणार आहेत. त्यांनी ते काम केल्यामुळे ते आता पात्र ठरलेले आहेत. तसेच तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर सरकार तुमचं नाव पहिल्या यादीत घेईल. पहिल्या यादीत जर नाव आलं तर मग तुम्हाला एक हजार पाचशे हप्ता नाही तर तुम्हाला तीन हजार रुपये हप्ता मिळू शकतो. तीन हजार रुपये रक्कम तुम्हाला मिळू शकते. एक हप्ता नाही तर दोन हप्ते डायरेक्ट सरकारच्या माध्यमातून तुमच्या खात्यात येतील, कारण आता गणपती उत्सवामुळे सरकार बहिणींना मोठ्या गिफ्ट देण्याच्या तयारीमध्ये आहे. मग तुम्हाला जर जास्त रक्कम पाहिजे असेल तर पहिल्या यादीत नाव आणावं लागेल. पहिल्या यादीत नाव आणण्यासाठी काय करायचं ते सांगतो, कारण पहिल्या यादीत नाव आलं तर गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये पण आधी मिळतील व ऑगस्टचा हप्ता देखील लवकरात लवकर मिळत असतो. सर्वात आधी हप्ता सरकार पहिल्या आधी ज्यांचं नाव येतं त्यांनाच देत असतं व काय करत असतं, एक हप्ता नाही तर काही वेळेस दोन हप्ते पण सोबत देतं, मग तीन हजार रुपये पण तुम्हाला मिळू शकतात. आता सर्व काय आपण पुढे बघणार आहोत. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला, कोणत्या जिल्ह्यात हप्ता वाटप होणार आहे, कोणत्या तेरा जिल्ह्यात आता सर्वात आधी हप्ता वाटपाला सुरुवात होत आहे त्या जिल्ह्यांची नावे बघूयात. त्यानंतर पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते आपण पाहू.
तर इकडे बघा, यामध्ये आता जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. स्पष्टपणे या ठिकाणी माहिती सांगितलेली आहे. आता लक्ष देऊन तुम्हाला व्हिडिओ बघायचा. इथे बघू शकता, या वर्षीचा गणेश उत्सव लाडक्या बहिणींचा आनंदात जाणार. सरकारने झटपट निर्णय घेत बहिणींना दिला मोठा दिलासा. बहिणींना वाटत देखील नव्हतं की आज असा निर्णय होईल, आपल्याला पैसे वाटप सुरू होतील, आपल्या बँक खात्यात ऑगस्टचे पैसे येतील व आपल्याला सरकार गॅस सिलेंडरचा पण हप्ता देईल असं कोणालाच वाटत नव्हतं. मात्र सरकारने अचानक मंत्रिमंडळ निर्णय घेतला. त्या मंत्रिमंडळ निर्णय घेताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील पाहायला मिळत होते, त्यानंतर अजितदादा देखील त्या बैठकीमध्ये उपस्थित होते व बालविकास मंत्री, महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी देखील उपस्थिती लावत मोठी घोषणा केली असून लाडक्या बहिणीसाठी अखेर आता निर्णय झालेला आहे. तर चला आता कोणत्या तेरा जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे वाटप सुरू होत आहेत त्या जिल्ह्यांची नावे सांगतो. या तेरा जिल्ह्यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर कोणत्या क्षणी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाल्याचा मेसेज तुम्हाला येणार आहे. तर चला आता सर्वात आधी आपण जिल्ह्यांच्या याद्या बघूयात. तर इकडे बघा, आलेल्या माहितीनुसार आता या ठिकाणी जिल्हे जाहीर झालेले आहेत. तर पहिला जिल्हा या ठिकाणी जाहीर झालेला आहे तो म्हणजे लाडक्या बहिणीनो इकडे बघू शकता, आलेल्या माहितीनुसार लातूर जिल्ह्यात आता सर्वात आधी हप्ता मिळणार आहे. तेरा जिल्ह्यांच्या यादीमध्ये लातूर जिल्ह्याचं पण नाव असून लातूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता कोणत्याही क्षणी ऑगस्टचे एक हजार पाचशे जमा होणार आहेत. पहिला टप्पा सरकारच्या माध्यमातून वाटप केला जाणार असून ऑगस्टचे एक हजार पाचशे रुपये व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये पण आता ज्यांना मिळत नव्हते त्यांना पण मिळणार आहेत. फक्त एक काम करायचं आहे, तेवढं काम पूर्ण करून घ्या, जेणेकरून गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये हप्ता तुम्हाला येऊन जाईल. ते कोणतं काम करायचंय पुढे सांगणार आहोत, त्यासाठी फक्त तुम्हाला लक्ष देऊन हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आता फक्त चार मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. राहिलेला चार मिनिटाचा व्हिडिओ तुम्ही जर बघितला तर तुमचा खूप मोठा फायदा होईल. तुम्ही पण म्हणाल की आम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला ते आमचा खूप मोठा फायदा झाला. तर बघू शकता आता लातूर जिल्ह्यामध्ये एक हजार पाचशे प्लस आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचे ही टोटल दोन हजार तीनशे तीस रुपये वाटपाला अखेर मान्यता मिळालेली असून सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पूर्णपणे हे पैसे आता जमा होऊन जाणार आहे. त्यामुळे काळजी करायची नाहीये. एकनाथ शिंदे साहेब यांनी मोठी भेट देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता लाडक्या बहिणींनो, गणेश उत्सवाची मोठी भेट ही तुमच्या बँक खात्यात येणार असल्यामुळे आता तुम्हाला एक चांगला दिलासा मिळू शकतो. पूर्णपणे पैसे आता वाटप होणार आहे. तर चला अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हप्ता येणार आहे, पुढच्या जिल्ह्यांची नावे व कोणत्या बँकेत सर्वात आधी हे पैसे जमा होतील त्या बँकांची देखील नावे आता आपण जाणून घेऊयात. तर इकडे बघा, यामध्ये आता आलेल्या माहितीनुसार पुढचे देखील जिल्हे व बँकांची लिस्ट जाहीर झालेली आहे. तर त्यापूर्वी एक महत्त्वाची माहिती पण एक खुशखबर सरकारने या ठिकाणी दिलेली आहे. तर इथे काय सांगितलं इकडे बघू शकता.
आपण म्हटलं होतं की सरकार काहीतरी निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. अखेर सरकारने निर्णय घेतला, निर्णय सरकारला घ्यावा पण लागला. बहिणीला अखेर दिलासा देण्यासाठी सरकारने दोन मोठे निर्णय घेतलेले असून आता दोन हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. आता लाडक्या बहिणीनो, या वर्षीचा सर्व लाडक्या बहिणीचा गणेश उत्सव हा आनंदात जाणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये, कारण मोठा निर्णय सरकारने जाहीर केलेला असून एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडून मोठं गिफ्ट आता वाटपाला सुरुवात होणार आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल की एवढी मोठी रक्कम येत आहे का, तर होय, आता एक मोठी रक्कम तुमच्या बँक खात्यात सरकार देणार आहे. ती काय आहे आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी सरकारने सांगितलेलं एक काम करा, जेणेकरून गणेश उत्सवाचे गिफ्ट म्हणून तुमच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये देखील तुम्हाला मिळू शकतात. हे तीन हजार रुपये काही बहिणींना सरकार देणार आहे. त्यासाठी पहिल्या यादीमध्ये नाव येणं गरजेचं आहे. मग तुम्हाला पहिल्या यादीत नाव येऊ वाटत असेल, तुम्हाला वाटत असेल की आपलं पण नाव सरकारने पहिल्या यादीत घ्यायला पाहिजे, तर आता फक्त राहिलेला तुम्हाला तीन मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. हा व्हिडिओ आता खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तर चला, पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी हप्ता वाटप सर्वात आधी होत आहे, त्या बँकांची नावे, जिल्ह्यांची नावे बघूयात. त्यानंतर पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते आपण पाहू. तर इकडे बघा, आता पुढील क्रमांकाचा जिल्हा जाहीर झालेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, आलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे वाटप केले जाणार आहेत. पुढचा जिल्हा आहे पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता पूर्णपणे पैसे वाटप हे आता होणार असून लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये, कारण आता पालघर जिल्ह्यामध्ये पूर्णपणे पैसे आता हे जमा केले जाणार आहेत. त्यामुळे पूर्ण रक्कम ही आता तुमच्या बँक खात्यामध्ये येईल, तुम्हाला एक चांगला दिलासा मिळेल. एक हजार पाचशे रुपये पालघर जिल्ह्यात आता पूर्णपणे वाटप होणार असून लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा मिळणार आहे. तर इकडे बघा, आता एक हजार पाचशे जमा होतील, लगेच तुमच्या बँक खात्यामध्ये आठशे तीस रुपये हे गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये तुमच्या बँक खात्यात मिळणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची व दिलासा देणारी बातमी लाडक्या बहिणीसाठी म्हटलं तरी काही हरकत नाहीये. पूर्णपणे पैसे वाटप आता पालघर जिल्ह्यात देखील सुरू केलं जाणार आहे. तर आता काळजी करू नका, चिंता करू नका, सर्व रक्कम ही तुमच्या बँक खात्यामध्ये येऊन जाईल. आता पूर्णपणे ऑगस्टचे पैसे पण सरकारने जाहीर केलेले आहेत. तर चला, आता पालघर जिल्हा झाला व अजून नऊ बँका अशा आहेत की त्या ठिकाणी सर्वात आधी हप्ता वाटप केला जाईल. मात्र सरकारने दिलेल्या माहितीनुसार पहिल्या टप्प्यात सर्वात आधी सहा बँकेमध्ये पैसे वाटप केले जाणार आहेत. त्या सहा बँकांपैकी कोणत्या एका बँकेत तुमचं खातं असेल तर आता पैसे आले म्हणूनच समजा, कारण कोणत्या क्षणी आता पैसे जमा केले जाणार आहेत. पैसे जमा झाल्याचा मेसेज देखील या बँकेमध्ये तुम्हाला येणार आहे. त्यामुळे तुम्हाला काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. तर चला, आता कोणत्या बँकेमध्ये एक सर्वात आधी हप्ता वाटप सुरू होत आहे व उर्वरित जिल्ह्यांची नावे देखील आता आपण जाणून घेऊयात.
तर इकडे बघा, यामध्ये आता आलेल्या माहितीनुसार बँकांची लिस्ट देखील या ठिकाणी जाहीर झालेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, इथे बघू शकता काय माहिती आलेली आहे. तर इथे सांगितलं आहे की सरकारने एक महत्त्वाची माहिती दिली की आता पैसे तीन टप्प्यामध्ये मिळणार आहेत. म्हणजे इकडे बघू शकता, मी पण तुम्हाला काय सांगत होतो, तीन टप्प्यातच पैसे मिळणार होते. माहितीमध्ये पण काय आहे तर इकडे बघा, लक्ष देऊन बघा, इकडे पहिल्या टप्प्यामध्ये पैसे वाटप होणार, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात काहींना पैसे मिळणार व नंतर तिसऱ्या टप्प्यात काही बहिणीच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. तर इथे सांगितलं आहे की आता पैसे जे आहेत ते तीन टप्प्यामध्ये मिळणार आहेत. पहिला टप्पा हा आता कोणत्या क्षणी सुरू होणार आहे, म्हणजे आता पहिला टप्पा सुरू होणार आहे, कोणत्या क्षणी आता सुरू होऊ शकतो, त्यामध्ये पैसे वाटप होऊ शकतात. व पुढे सांगितलं आहे की पहिल्या टप्प्यामधील बहिणीच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. तुमचं नाव जर सरकारने पहिल्या टप्प्यात घेतलं तर आता कोणत्या क्षणी सर्वात आधी हप्ता येईल, अन्यथा पहिल्या टप्प्यात जर नाव नाही आलं, पहिल्या यादीमध्ये तुमचं नाव नाही आलं तर मग तुम्हाला डायरेक्ट पुढच्या दहा दिवसानंतरच पैसे मिळू शकतात, खूप उशीर हप्ता मिळू शकतो. मग आता लवकर हप्ता जर पाहिजे असेल तर तुमचं नाव पण पहिल्या टप्प्यात येणं गरजेचं आहे, पहिल्या यादीत येणं गरजेचं आहे. मग तुम्हाला ऑगस्टचे एक हजार पाचशे रुपये सर्वात आधी हे मिळून जाणार आहेत व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये पण हे मिळून जातील. म्हणजे तुम्हाला एक चांगला दिलासा या गणेश उत्सवामध्येच मिळू शकतो. अन्यथा तुमचं नाव जर पहिल्या टप्प्यात नाही आलं तर गणेश उत्सव झाल्यानंतर खूप उशिरा पैसे मिळतील व त्यामध्ये दुसऱ्या टप्प्यात नाव आलं मग तर गॅस सिलेंडरचे पण पैसे मिळतील का नाही ते सांगता येणार नाही. फक्त पहिल्या टप्प्यातच नाव आलं तर गॅस सिलेंडरचे पैसे पण सर्वांना मिळणार आहेत. मग आता पहिल्या टप्प्यात नाव येण्यासाठी सरकारने काही जास्त कामे सांगितली नाहीत, फक्त आणि फक्त किती तर एकच काम सांगितलं आहे, तेवढं काम तुम्हाला पूर्ण करायचं आहे. आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं तेवढं काम पूर्ण करा, म्हणजे तुमचं नाव पहिल्या टप्प्यात येईल व तुम्हाला सर्वात आधी पैसे हे मिळून जातील. मग आता ते कोणतं काम करायचं आहे आता राहिलेल्या फक्त या तीन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आता फक्त राहिलेला अडीच ते तीन मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर तुम्हाला काय करतो, सर्वात आधी एका मिनिटामध्ये कोणत्या जिल्ह्यात हप्ता येणार आहे त्या जिल्ह्यांची एक नावे सांगतो, त्यानंतर आपण ते राहिलेलं काम कोणतं आहे ते बघूयात. तर इकडे बघा, यामध्ये आता सर्वात आधी हप्ता वाटप होणारे बँकांची लिस्ट व जिल्ह्यांची नावे या ठिकाणी आलेली आहेत. तर इकडे बघा स्पष्टपणे काय सांगितलं आहे, आता तेरा जिल्ह्यात व सात बँकेमध्ये पैसे सर्वात आधी जमा होणार आहेत. त्यांची नावे पण या ठिकाणी जाहीर झालेली असून त्यातील काही जिल्ह्यांची नावे बघितली, त्यामध्ये पहिला जिल्हा बघितला, दुसरा जिल्हा पण बघितला, दुसरा जिल्हा पालघर होता, पालघर जिल्ह्यात देखील पैसे येणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा मिळालेला आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. तसेच या ठिकाणी यादी दाखवण्यात आलेली आहे, आता ती तुम्हाला यादी दाखवतो, ती यादी बघितल्यानंतर तुम्ही बघा तुमच्या जिल्ह्याचं नाव त्यामध्ये आहे का नाही. जर त्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर कोणत्याही तासामध्ये तुमच्या बँक खात्यात ऑगस्टचे पैसे हे जमा होऊन जाणार आहेत. व यामध्ये सहा बँकेत एक सर्वात आधी हप्ता येणार आहे, सहा सात बँकेमध्ये एक सर्वात आधी पैसे सरकार सोडणार आहे. तर चला यांची आपण लिस्ट जाणून घेऊया. तर या ठिकाणी बघू शकता आता लिस्ट आलेली असून पहिली बँक देखील या ठिकाणी जाहीर झालेली आहे, तर ती म्हणजे लाडक्या बहिणीनो सर्वात महत्त्वाची बँक म्हणजे सरकारी बँक आहे. सरकारी बँकेत एक पैसे सर्वात आधी येणार आहेत. त्यापूर्वी विचार जर केला तर आता पंजाब नॅशनल बँकेमध्ये जर खाता असेल, आता बऱ्याच जणांचा आहेच, तर या बँकेत देखील खात्यामध्ये आता पूर्णपणे पैसे वाटप केले जाणार आहेत. या बँकेत जर तुमचं खातं असेल तर कोणत्याही क्षणी रक्कम ही जमा होऊन जाईल, पैसे हे पूर्णपणे वाटप होणार आहे. तर आता पंजाब नॅशनल बँकेत देखील हप्ता येणार आहे. तसेच आता पुढची बँक आहे ती म्हणजे State Bank of India S B I. S B I मध्ये देखील आता रक्कम जमा केली जाणार असून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पूर्णपणे पैसे हे वाटप केले जाणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. तर चला अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत व अजून कोणत्या बँक आहेत की त्या ठिकाणी पैसे जमा होत आहेत त्यांची देखील आता नावे एका मिनिटामध्ये सांगतो. त्यानंतर गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी काय करायचं ते पाहूयात. पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते पण तुम्हाला लगेच सांगतो. तर इकडे बघा, यामध्ये आता पुढील क्रमांकाची पण बँक जाहीर झालेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, आलेल्या माहितीनुसार आता चांगला दिलासा तुम्हाला मिळणारच आहे, कारण आता पुढची बँक आहे I D B I bank. या ठिकाणी देखील पूर्णपणे पैसे आता वाटप केले जाणार आहेत. या ठिकाणी देखील आता रक्कम महिलांच्या बँक खात्यात सोडण्यात येणार असून ऑगस्टची एक हजार पाचशे वाटपाची तयारी झाली व आता गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील या ठिकाणी जमा होऊन जाणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका, कसलीही चिंता करत बसू नका, पैसे हे शंभर टक्के येतील. तर लाडक्या बहिणींनो, आता अजून कोणत्या जिल्ह्यात हप्ता मिळणार आहे, जिल्ह्यांची पण नावे बघणार आहोत. तर आता त्यापूर्वी एक महत्त्वाची माहिती बघू शकता. या ठिकाणी काय सांगितलं आहे, पहिला टप्पा तेरा जिल्हे तीस लाख बहिणी एक हजार पाचशे रुपये व आठशे तीस रुपये. म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये जर तुमचं नाव आलं तर एवढी रक्कम मिळणार आहे. त्यामध्ये तुम्हाला जर विचार केला तर एक हजार पाचशे ऑगस्टचे मिळतील व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये. त्यासाठी पहिल्या टप्प्यात नाव येणं गरजेचं आहे. जर तुमचं दुसऱ्या टप्प्यामध्ये नाव आलं तर तुम्हाला हे गॅस सिलेंडरचे मिळणार नाहीत, फक्त एक हजार पाचशे ऑगस्टचे मिळतील. व तिसऱ्या टप्प्यात नाव आलं तर मग तुम्हाला हे दोन्ही हप्ते जे आहेत ते खूपच उशिरा मिळतील, डायरेक्ट दहा दिवसानंतर. मग आता सर्वात आधी हप्ता मिळवण्यासाठी तुमचं पण नाव तीस लाख बहिणींच्या यादीत येणं गरजेचं आहे. या तेरा जिल्ह्यामध्ये असणं तुम्ही गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला एक हजार पाचशे रुपये ऑगस्टचे व आठशे तीस रुपये हे गॅस सिलेंडरचे कोणत्याही क्षणी आता मिळून जाणार आहेत. तर चला आता पुढचे कोणते तेरा जिल्हे आहेत त्यांची नावे सांगतो, जेणेकरून तुम्हाला कळेल की आपला जिल्हा त्यामध्ये आहे का नाही. मग तुमचा जिल्हा असेल तर पहिल्या टप्प्यातच तुम्हाला पैसे हे मिळून जाणार आहेत. तर चला पाहूयात. तर इकडे बघा, यामध्ये आता पुढील क्रमांकाचा जिल्हा पण जाहीर झालेला आहे. तर आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींनो, पुढचा जिल्हा आहे वर्धा जिल्हा. वर्धा जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार असून वर्धा जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता पैसे जमा केले जाणार आहेत. यामध्ये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात एक हजार पाचशे ऑगस्टचे, गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये टोटल रक्कम आता वाटप होणार असून लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. थेट रक्कम आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून सोडण्यात येईल असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. सरकारने एक महत्त्वाचा मोठा दिलासा देणारा लाडक्या बहिणीसाठी आता निर्णय जाहीर केलेला आहे. तर बघू शकता आता वर्धा जिल्ह्यात देखील हे पैसे येणार आहेत व आता टोटल रक्कम ही जमा केली जाणार आहे. तर पुढील माहिती जर विचार केला तर या ठिकाणच्या सर्व बहिणींनो ई के वाय सी जर तुम्हाला करायची प्रोसेस आली असेल तर ई के वाय सी पण करून घ्या, कारण आता ई के वाय सी देखील बंधनकारक आहे. ई के वाय सी केले तर हप्ता लवकरात लवकर मिळू शकतो. तुमचे सर्व काही प्रश्न जे आहेत ते सुटून जाणार आहेत. तर चला आता अजून पुढचे कोणते जिल्ह्यात कोणते बँक आहेत ते पण पाहूयात. त्यानंतर आता पहिल्या टप्प्यात नाव येण्यासाठी काय करायचं ते सांगतो, जेणेकरून सर्वात आधी तुम्हाला हप्ता मिळेल. तर इकडे बघा, पहिल्या यादीत नाव येण्यासाठी या ठिकाणी काही कामे करा, ती लवकर सांगितलेली आहेत. या ठिकाणी सांगितलं आहे तुमचं नाव पहिल्या टप्प्यात यायचं नाही, जर तुम्ही ते काम केलं नाही तर तुम्हाला हप्ता खूप उशिरानंतर मिळू शकतो. पण आता लवकर हप्ता गॅस सिलेंडरचे पैसे ऑगस्टचे पैसे पाहिजे असतील तर पहिल्या टप्प्यात नाव येण्यासाठी आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. एवढं काम केलं तर तुमचं सर्व काही काम झाल्यास जमा आहे. अखेर चेकला मान्यता देण्यात आलेली असून कोट्यवधी रुपयांचा निधी जाहीर झालेला आहे. आदितीताई तटकरे यांनी अर्जंट काम करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या, तेवढं काम पूर्ण करून घ्या, काय अडचण येणार नाहीये, पूर्णपणे पैसे हे जमा होऊन जातील. तर लाडक्या बहिणींनो, रोजची रोज अपडेटसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून व्हिडिओला लाईक नक्की करा. रोजची रोज आपण या चॅनलवरती माहिती देणार आहोत. धन्यवाद.